नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात मंडळी? मस्त मजेत असणार. आम्ही पण मस्त मजेत आहे. तर व्हिडिओ काही माझी डेली येत नाही, तर माझी व्हिडिओची वाट बघत असेल माझी यूट्यूब फॅमिली, तर सर्वांना मी सॉरी बोलते. काय चाललंय, झालं का नाही जेवण वगैरे? तर चाललंय बघा आमचं जेवण बनवायचं. तर म्हणलं एक छोटंसं व्हिडिओ टाकावं आज. खूप दिवस झाला व्हिडिओ काही टाकलेला नाही, म्हणलं एक छोटंसं व्हिडिओ बनवावं. तर होत नाही व्हिडिओ, म्हणजे व्हिडिओ बनवणंच होत नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ काही टाकलेला नाही आहे. बघू कसं दिसायलंय, क्लिअर दिसतोय का? हां, बघ कसं झालंय ते. हाताने करून ठेवलास ना?
मी थोडे केलंय.
हां
श्रीरामचंनी घाण घातल्या सगळं.
हां, काय केलं?
श्रीरामचंद त्यांनीच बुडवलं पाण्यात दोन चार. नको नको म्हणाले.
नाव घेऊ नको बाबा, व्हिडिओ चालू.
म्हणून त्यांनीच टाकलं म्हणून मी गप आहे. पण ते सांगू नको म्हणून सांगू म्हणून घाण घातलं. ते कॅमेरा बघ. फोटो कसं दिसतोय? फोटो
दीदी कुठं आहे?
वरती.
तर आज जेवणाची तयारी चालू आहे आमची. डाळ भात, डाळ भात बनवायचं चालू आहे. डाळ भात खूप आवडतो आम्हाला घरात सगळ्यांना, तर फक्त दीदीच्या पप्पाला सोडून आम्हा तिघांना आवडतो. म्हणलं डाळ भात बनवावं. मिरची, कांदा, टोमॅटो कापायचं चालू आहे. संध्याकाळचं जेवणाची तयारी. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ काही टाकणं होईना झाले मला, त्यामुळे त्या प त्यासाठी सॉरी बोलते मी. टाकायचा प्रयत्न करायला पाहिजे आठवड्यातून एक दोन तरी, पण शक्य होईना झाले. आता व्हिडिओ एक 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 करून टाकायला प्रयत्न करेन मी. तर जास्तीत जास्त माझे व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ बघत राहा. बघू बघते कसं झालं.
खराब करून ठेवलास ना बाबा? हां,
मग टच पण होत नव्हतं टच नाही.
परत तांदळात ठेवलास का?
हम्म.
माझे गावाकडचे व्हिडिओ खूप व्हायरल आहेत. इकडे मुंबईमधले जे व्हिडिओ आहेत ना त्यांना अजिबात व्ह्यूज येत नाही आहे. काय केलं पाहिजे तुम्हीच मला कमेंट्समध्ये सांगा. म्हणजे इकडे कुठे बाहेर जात नाही, येत नाही आम्ही, त्यामुळे व्हिडिओ काही टाकणं होईना झाले. आणि गावाकडचे व्हिडिओ खूप व्हायरल आहेत माझे. तेच काय प्रॉब्लेम झाले तेच मला समजत नाही. इकडले व्हिडिओ इकडल्या व्हिडिओला बिलकुल व्ह्यूज येत नाही, त्यामुळे मला व्हिडिओ काढणं थोडं शक्य होईना झालं आहे. तर व्हिडिओ मी कशा पद्धतीनं बनवलं पाहिजे, काय केलं पाहिजे तुम्हीच मला कमेंट्समध्ये सांगा. आणि माझ्याकडून काही बोलण्यात चूक झाली असेल तर मला माफ करा आणि सांगत जावा मला अशा प्रकारे व्हिडिओ बनवा वगैरे. तर माझी खूप इच्छा आहे यूट्यूब चॅनलची, यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकावा आणि काहीतरी प्रयत्न करावा आणि माझ्या मी स्वतःच्या पायावर उभं राहावं अशी इच्छा आहे. त्यामुळे मला सर्वांनी सपोर्ट करा. तर माझे स्वामी समर्थ तर आहेतच माझ्यासोबत, तसेच तुम्ही पण माझी यूट्यूब फॅमिली म्हणजे माझी फॅमिली आहात तुम्ही पण. तर मला सपोर्ट करा सर्वांनी. माझ्याकडून काही चुकत असेल तर मला समजून सांगा. तर चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. मी प्रयत्न करेन व्हिडिओ टाकण्याचा. श्री स्वामी समर्थ.